साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. माऊली म्हणतात, तुझं रूप पाहिलं आणि माझ्या मनाला सुख झालं. पण माऊलींनी साजनी हा शब्द कशासाठी वापर केला आहे? साजनी म्हणजे आपली बुद्धी. माऊली आपल्या हृदयाचा भाव आपल्या बुद्धीला सांगतात की मी त्याला बघितलं आणि मला अत्यंत सुख झालं. परंतु बुद्धीला साजनी का म्हटलं असेल? साजनी कोण आहे? साजनी म्हणजे जी आपल्या सुखदुःखात अखंड साथ देते, जी आपल्यासोबत अखंड राहते, जी कधीही आपल्याला सोडून जात नाही, जी विवेकबुद्धीने योग्य विचार करायला शिकते, शिकवते, तिलाच साजनी असं म्हणतात. आणि अशी उपमा माऊलीने बुद्धीला दिली. बुद्धीसुद्धा अखंड आपल्यासोबत राहते आणि जी हृदयाचा भाव बघू शकते, जी हृदयाचा भाव जाणू शकते. म्हणून माऊली म्हणतात, योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी. जो योग्यांना दुर्लभ आहे तो मी माझ्या बुद्धीच्या आणि हृदयाच्या साह्याने बघितला. साजनी शब्दाचा प्रयोग बुद्धीसाठी फक्त माऊलीच करू शकतात.